तर मंडळी, आज आपण न फुटणारी आणि कढी न फुटण्यासाठी काय करायचं आहे, तर न फुटणारी आज आपण दह्याची कढी बनवणार आहोत आणि सोबतच कांदा भजी म्हणजेच कढी पकोडा आज ही रेसिपी पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं एका मोठ्या भांड्यामध्ये दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून बेसन पीठ घेतलेलं आहे हे. त्यानंतर म्हणाल याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ लगेचच टाकून घेतलेलं आहे. यामध्ये पाच ते सहा असे बारीक आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आणि हा कांदा मी असा हाताने सुटसुटीत करून घेतलेला आहे. त्यानंतर म्हणाल तर ह्याच्यामध्ये मी आता घेणार आहे बारीक अशी चिरलेली हिरवी मिरची अशी मी इथं कापून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घेणार आहे खाण्याचा सोडा आणि एक चमचा जिरे पावडर, ती देखील याच्यामध्ये मी आता टाकून घेतलेली आहे. लगेचच आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. यासाठी सुरुवातीला पाणी टाकून चमच्याच्या मदतीने हे पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर बघू शकता पीठ आपले इथं छान असं मिक्स करून झालेलं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण हे पीठ छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण याची भजी तळून घेऊया. यासाठी म्हणाल तर गॅसवरती लोखंडाच्या कढईमध्ये मी तर तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर अगदी मध्यम आचेवरतीच आहे, म्हणजेच मध्यम असं तेल तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भजी तळण्यासाठी सोडूया. तर तेलामध्ये मावतील एवढी भजी मी इथं सोडलेली आहेत. अगदी गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे, जेणेकरून भजी आतून देखील छान अशी तळली जातील. तर इथं बघू शकता एक मिनिटानंतर या भज्याची दुसरी बाजू देखील आपण झाऱ्याच्या मदतीने उलटून घेणार आहोत. हलकासा या भज्यांचा रंग देखील इथं बदलला गेलेला आहे, बघू शकता. आता अजून सो थोडासा सोनेरी रंग आल्यानंतरच आपण ही भजी इथं तळून घेऊया. आणि बेसन पिठाच्या रंगावरती पण भज्याचा रंग हा असतो, तर यानुसार मी इथं बघू शकता या बेसन पिठाच्या बघू शकता अशा रंगावरती सर्व भजी मी इथं तळून घेतलेले आहेत. छान असा रंग देखील आलेला आहे. आता याचप्रमाणे मी सर्व भजी इथं तळून घेतलेले आहेत ताटामध्ये, बघू शकता. तर ही भजी तुम्हाला दाखवते, अगदी छान अशी आतून जाळीदार आणि भुसभुशीत अशी ही आपली भजी इथे तयार झालेली आहे, कांद्याची भजी. तर आता आपण कढी बनवण्यासाठी रेसिपीला बघूया. तर कढी कशी बनवायची यासाठी ज्या भांड्यामध्ये मी भज्याचं पीठ काढलं होतं अगदी त्याच भांड्यामध्ये मी इथं अर्धा किलो दही घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये म्हणा तर अगदी दोन मोठे चमचे मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्या दह्यामध्ये आपण हे बेसन पीठ चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण कढीला फोडणी देऊया. यासाठी गॅसवरती मी ठेवलेला आहे कढई. कढईमध्ये टाकूया आपण एक मोठा चमचा तेल.
तेल छान असं तापल्यानंतर ह्यामध्ये टाकूया सुरुवातीला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकूया जिरे आणि त्यानंतर मोहरी. जिरे मोहरी देखील छान अशी याच्यामध्ये फुलल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजेच हिरवी मिरची अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि त्यानंतर लसूण देखील अगदी त्या सोलून छान असा बारीक असा चिरून इथं मी घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण हळद पावडर. हळद पावडर देखील याच्यामध्ये टाकल्यानंतर छान असं हे पुन्हा एकदा परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे बघा. तर ह्या पद्धतीने सर्व साहित्य आपण छान असं हे तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये दही आणि बेसन पीठ जे मिक्स केलं होतं ते आता आपण लगेचच याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण लागेल तसं पाणी याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर इथं बघू शकता कढी जेवढी पातळ किंवा जेवढी घट्ट, अगदी खूप जास्त घट्ट नाही आणि खूप पातळ पण नाही, अशी मध्यम स्वरूपाची कढई आपण कढी आपण ही बनवत आहोत. दह्याची कढी आहे तर ही थोडीशी मध्यम स्वरूपाची असते. तर बघा इथं मी कढीला लागेल एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आपण ही कढी फुटू नये यासाठी सारखं असं हलवायचं आहे. गॅस म्हणाल तर अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा. यामुळे काय होतं की कढी फुटत नाही, मोठ्या आचेवरती ठेवायचा नाही. दुसरी गोष्ट, कढीमध्ये म्हणजे कढईमध्ये ना कढी जेव्हा बनवतात त्यावेळेस चमचा याच्यामध्ये ठेवायचा, म्हणजे कढी फुटण्याची शक्यता कमी असते. सोबतच मीठ हे अगदी शेवटी टाकायचं याच्यामध्ये. मीठ सुरुवातीला टाकलं तर कढी फुटण्याची शक्यता असते आणि त्यामुळे कढीमध्ये पाणी पण होतं. तर या या सुरुवातीला बघू शकता छान अशी आपली इथे कढी देखील तयार झालेली आहे. आणि आपण जे भजे बनवले होते जे तू तेव्हा तुम्हाला कढी खायची असेल तेव्हाच तुम्ही ह्याच्यामध्ये भजी टाकू शकता. आणि बघू शकता आपली छान अशी ही पकोडा कढी इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.